लग्नाचं स्वप्न, जोडीदारासोबत फिरण्याचं नियोजन, भविष्याबाबतच्या कल्पना या सगळ्या गोड क्षणांना सोडून जळगावचे मनोज पाटील कर्तव्यावर आता रुजू होत आहेत. पाचोऱ्याच्या खेडगावामध्ये त्यांचं 5 मे रोजी यामिनी पाटीलशी लग्न झालं होतं. मात्र देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती असल्यानं त्यांना सैन्य दलाकडून तात्काळ बोलावणं आलं. त्यांनी सुद्धा देशाच्या कर्तव्याला, देशाला प्राधान्य दिलं, भारतभूमीला प्राधान्य दिलं आणि तडक सीमेवर जाण्याचा निर्णय घेतला आहे. भारतीय सैनिकांना नेहमीच आपण कर्तव्यदक्ष राहावं लागतं आणि तेच त्यांचं मुख्य कर्तव्य असतं. नुकतंच लग्न झालंय आणि जळगावचा हा नववर आता आपलं कर्तव्य बजावण्यासाठी आपल्या पत्नीला मागे सोडून पुढे जातोय, सीमेवर लढण्यासाठी जातोय. त्यानंतर नववधूनं प्रतिक्रिया देताना Opretion Sindoor साठी माझं कुंकू पाठवते अशी प्रतिक्रिया दिली आहे.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते. जा बुवा असं, देशासाठी जा बुवा असं.
एकदम छाती चौडी झाली माझी. ते बदला म्हणा का काही म्हणा, पण माझ्या मुलाचं जे हे आहे, धारिष्ट आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे. ते मला अभिमान आहे. माझा मुलगा देशासाठी जातो आहे, सेवा करतो आहे, तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे.
काय झालं?
आणि लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहेत.